आज पंढरपूर तालुक्यातील व मोहळ मतदारसंघातील सरकोली या गावात नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिस यांच्या वतीनं असंघटित नोंदणीकृत बांधकाम कामगारांचा मार्गदर्शन मिळावा व गृह उपयोगी भांडी संचाचे वाटप उद्योजक व वा मोहळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी राजू खरे यांचे बांधकाम कामगारांकडून जंगी स्वागत करत ऍडव्होकेट रोहित एकमल्ली व त्यांच्या सहकार्यांनी उद्योजक राजू खरे यांचा सत्कार करण्यात आला यानंतर उपस्थित असलेल्या बांधकाम कामगारांना खरे यांच्या हस्ते बांधकाम कामगारांना वाटप करण्यात आले यावेळी हजारो बांधकाम कामगारांचा आजी माजी ग्रामपंचायत सदस्य सदस्य सरपंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या आपण आणि कष्टकरी कामगार हा अत्यंत गरीब आहे त्याच्या हाताला काम भेटलं तर त्याला दोन पैसे मिळतात आणि मग शासनाने विविध योजना ज्या राबवल्या आहेत कामगारांसाठी त्या योजनेचा का लाभ घेण्यासाठी त्यांना सोलापूरला जावं लागतं आणि मग सोलापूरला जाऊन परत एक यायचं म्हणलं तर एक पाचशे रुपयाचा खर्च येतो मग सोलापूरला गेल्यावर कामगार कार्यालयातून एक एक कामगाराला चार चार पाच पाच हेल्परे मारावे लागतात मग मा अशा परिस्थितीमध्ये कामगार हा या योजनेच्या लाभापासून वंचित राहतो म्हणून माझे मित्र रोहित यांना मी विनंती केली की रोहित आपण सर्व बांधकाम संघटित कामगारांची एक बैठक घ्या त्यांचं एक शिबिर घ्या आणि त्या शिबिरामधून जास्तीत जास्त लाभार्थी आपले कामगार जे आहेत त्यांना आपण एकत्र एका ठिकाणी बोलवू कुठल्याही कामगाराला सोलापूरला हेल्पाडे मारता कामा नाही त्याच्या पिशातला एकही रुपया जाता कामा नाही कारण हाताला काम भेटलं तर त्याला रो दोन पैसे मिळतात हाताला काम नाही भेटलं तर त्याच्याकडं रु पैसे मिळत नाहीत मग असा माणूस कुठून तरी इकडून तिकडून पैसे काढून सोलापूरला चर्चा हेल्पाडे मारणार त्यापेक्षा आपण सगळे मिळून जे बी काय आपले कामगार आहेत त्या कामगारांना या आपल्या मोहळ मतदारसंघाच्या वतीनं सरकोली हे गाव आपण निवडूया जेणेकरून मोहोळवासियांनाही जवळ पडेल आणि पंढरपूरच्याही वासियांना जवळ पडेल म्हणून आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करून सर्व प्रशासकीय अडचणी दूर करून ताबडतोब आज जवळजवळ हजार ते बाराशे कामगारांना आज आपण आज संसार उपयोगी भांडी हा भांड्यांचा संचाल देत आहे बांधकाम कामगाराच्या नाही आता बांधकाम कामगाराच्या अडचणी तर प्रचंड आहेत तर कुठल्याही पद्धतीचं जिल्ह्यामध्ये असे उद्योग नाही आहेत मग मोहळ असेल पंढरपूर असेल त्यामुळे इथल्या कामगाराला रोज जिथं मिळेल तिथं काम करावं लागतं आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमची एक भूमिका असणार आहे की इथल्या कष्टकरी कामगाराला त्याच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी जास्तीत जास्त उद्योग कसे आपल्याला आणता येतील याकडे आम्ही जास्त लक्ष देणार आहोत